लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस लागू झालेल्या आचारसंहितेच्या कालावधीत प्राप्त तक्रारीच्या अनुषंगानं राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून पनवेल महानगरपालिका आणि पनवेल तालुक्यातील अवैधपणे दारूची विक्री आणि मद्य पिण्यास जागा उपलब्ध करून देणाऱ्या धाब्यांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. यामध्ये एकूण तेहतीस धाब्यांवर कारवाई करण्यात आली असून त्यामध्ये एकूण बेचाळीस धाबा चालक आणि मद्यपींना अटक करण्यात आली असून एकूण एक लाख सत्तेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई रविकिरण कोले साहेब, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, रायगड अलिबाग यांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. सदर कारवाईमध्ये बी डी फणसेकर, निरीक्षक, पनवेल शहर विभाग, उत्तम आव्हाड, निरीक्षक, पनवेल ग्रामीण विभाग, रवींद्र पाटणे, निरीक्षक, भरारी पथक पनवेल क्रमांक दोन, पनवेल व त्यांचा संपूर्ण स्टाफ यांनी कारवाईमध्ये भाग घेतलाय. या कारवाईच्या परिणामामुळे आतापर्यंत पाच ढाबे हे पूर्णतः बंद झालेत. धाबा व्यावसायिकांकडून विभागाकडे अधिकृत बारचा परवाना मिळण्यासाठी अर्ज करण्यात आलेले आहेत. सदर कारवाईच्या धसक्यानं पनवेल परिसरातील धाब्यांच्या बाहेर दारू पिण्यास सक्त मनाई असल्याबाबतचे बोर्ड लावण्यात आल्याचं निदर्शनास आलंय. तरी नागरिकांना आवाहन करण्यात येतं की अधिकृत बार परवाना कक्षाव्यतिरिक्त सार्वजनिक जागेत अथवा अवैध धाब्यांवर चायनीज कॉर्नर या ठिकाणी मद्य पिताना आढळल्यास मद्य पिणारे आणि धाबा चायनीज मालक यांच्यावर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास नुसार कारवाई करण्यात येईल, असंही राज्य उत्पादन शुल्क रायगड यांनी जाहीर केलंय. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.